अय कोण गेला आतमध्ये? अय कोण गेलं? तुझ्या मम्मीला सांगतो थांब आता, तुझ्या मम्मीला सांगतो थांब. ह्यासाठी आला का तू? हा हा होय, ही लागन ना तुला कळत नाही का? हा कुठून गेला येऊ? गेला कुठून पण येऊ? त्या खालच्यातून गेला वय. हो ह्याच्यातून गेलाय वाटतंय आणि इथून वर चढलाय ना त्या गजाल धरून. आईला विराज, अय विराज, तुझी मम्मी हानीला का?
येतो ना.
उतर खाली चल, उतर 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 खाली चल. अरे तुला कळत नाही, उतर खाली.
तुमच्या आयडिया.
काय बघती दिदे हसती? हा ते आपलं ते उतरण लागलं तर लागलं, त्याला कळत नाही का? अक्कल नाही का? ए चल जा तू, तू जा जा. तू तुला नाही ना ऐकायचं?
येऊन द्या.
येऊन नाही, तुला नाही ना ऐकायचं? हे नखरे करतो दिवसभर तू. तर तुझ्या मम्मीकडेच नेऊन घालतो उद्या. हिथं नाही आता नेऊन घालावं लागेल आष्ट्याकडं.
हे का मग
ती काय निघत बांधलाय ती?
कशाने
कस काय चालला तू? हा अरे शेळ्या तिथं कोंबड्या शेळ्या असतात. आता कोंबड्या तर नाहीत आपल्याकडं, पण शेळ्या असतात, मा करड असते खाली बांधलेली, त्यातून चढतो तू. करडासाठी तुझ्यासाठी? करडासाठी का तुझ्यासाठी? अरे करड असते त्याच्यात. चल थांब, तू तुझ्या मम्मीला फोन लावून देतो, मग सांगतो तुला. काहीच नको सांगू. इकडे काय झालंय, मला एक तर दुकान उघडायचं, इकडे मी दुकान बघतोय, गिऱ्हाईक आल्या मला उरकायचंय.
हा मी बसत नाही.
इकडे सूर्य पण मावळायला गेलाय आणि संध्याकाळी कार्यक्रम जागरण गोंधळाचा, त्याला पण मला जायचं. दिदी पण आवरलंय, दिदीला रेडी झाली. दिदे जा, असं ना आवरू जा.
नाही डोकं राहिलंय.
मम्मी तू निघा, विराला काय घ्यायचं नाही. तो कसा उतरतोय, लागल्याव बिगल्याव पोटाला लागल्याव ती तारा गज.
दाद्या पोटात काल त्यांनी ती काय म्हणतात, काल तुळशी वंदर काहीतरी लागलं होतं त्याला इथं.
हा हा हे असले नखरे करायचे का तुला? हा होय विराज, हे नखरे करायचे का तुला? नेऊन घालीन मी तुला. हा आता काय आहे, सध्याला काहीच तयार नव्हती. मला दुकानात गेलतो मी, माझं आवरावरीचं चाललं होतं आणि मला जायचं जागरण म्हणून थोडं आवरीत होतं दुकानातलं. तोवर तर गडी गेला जाळीमध्ये, मला तर सांगितलं बी नाही. तशी कुठं जायचंय? कुठं? तिकडं कुठं? बीड सांगितलं जायचंय कशाला?
डीजे येणार.
डीजे येणार आहे जागरण गोंधळ तिथं, बा सांबर भात आहे.
डीजे डीजे
हा डीजे बी आहे, डीजे बी आहे. डीजेचा तुला नाद आहे तुला. हा यायची होय तुला.
मायाची मग
चल कल्याणी, कल्याणी उरकिले, तू पण उरक, आपल्याला जायचंय जागरणाला.
नाही यायचंय ना
तसली पेन तर नाही द्या.
हा पॅन्ट शर्ट बदलू ना आपण, कपडे बदलू. मी दुकानातला आवरीतून तुला कपडे घालतो, मग जाऊ आपण.
चल
टाईट.
कल्याणी अरे चांगलं आहे शर्ट का दुसरं घालायचं?
हा
आता विराज झाला रेडी आणि कल्याणी गेली शेळ्या बांधायला.
आजा ना
तिला म्हणले शेळ्या वगैरे बांधून घे, आम्हाला जायचं जागरणाला.
देणार आधी नाही
आता इथं काय झालं, विराज झाला रेडी, तिकडं कल्याणी रेडी झाली, मला रेडी व्हायचंय. थांब ऐकतोय का? ऐकतोय बाई, तू सांग बरं त्याला समजू.
अरे
जायचंय ना? कुठं जायचं आपल्याला?
तुम्ही मला येडून
कुठं जायचं आपल्याला सांगा तू. जायचंय कुठं? कोण येडवण करतोय? मी नाही येडवण करीत
अक्कल नाही का तुला?
असं बोलतेत का रे?
मोबाईल दे ना एखादं.
हा मोबाईल देऊ
दे ना दे ना दे ना दे हा एका दे ना.
बरं देतो देतो. एक काम कर, आता आपण काय करू, पटकन मी कपडे घालतो, आपण जाऊ जागरणाला. हा दीदीला म्हणा आवरलं की इच्छा जा. दीदी दीदी दीदीने आवरले बघ. आवाज तिकडे दीदी तिकडे शेडमध्ये गेली, दी आवाज. दीदीने काय केलं? गाय उड्या हानती आली होय तू इकडून. शेळ्या आपल्या कुठे बांधल्या? तात्याकडे दिली शिळी.
हा, कडून नाही जाणार.
करडू मग इथं जाळी जाणायचं ना करडू, मग आपल्याला गेले की बांधती का मम्मी?
मम्मी बांध.
बरं मी आवरू का मग कपडे बदलितो जाऊ आपण.
किती वाजले? किती वाजून किती मिनिटं?
आता साडेसहा वाजत आल्यात आणि इकडे सूर्य पण मावळलाय आणि मस्त आपल्याला जायचंय जागरणाला. कल्याणी मी आणि विराज निघलो.
आपल्याला आपल्याला जायची ना, आता जायची जाडवा जेवला दे ना.
कुठं जायचंय बाळा? कुठं जायचं? इकडे इकडे तू जायचंय ना आपल्याला. चल चल आवरू का मी? मी आवरू का? आपण जायचंय. मी कपडे घालू का? फोन आलता वय? हा हा फोन पे टाकायचे. बरं हे करू का मी कपडे घालून जाऊ का? ऐक ना ऐक ना, कपडे घालतो मी. मी मी तो नवे कपडे घातलेत ना? हा हा फोन पे टाकायचे आहेत. तू हे कर, मी कपडे घालतो. तो घातलेत ना कपडे? हा आपले आपली शिळी बांधतो. करडू करडू पळाल तिकडे.
चुन्नी चुन्नी येतो या मोबाईल येतो.
कोणाच्या कोणाच्या मोबाईलमध्ये गाणं लागतंय असं होय.
चुन्नी में चुन्नी में चुन्नी में
असं गाणं येतो मोबाईलमध्ये, गाणे ऐकतो बरं का विराज, त्यामुळे त्याला कोणचं गाणं येतं तिला भारी बघू वाटतं.
<laughs>
चुन चुन्नी में
चला आत्ता सध्याला मी रेडी झालोय आणि सगळे आमचे रेडी झालेत, विराज मी आणि कल्याणी. आणि जायचं आम्हाला तिघांनाच. अण्णा गेलेत फक्त पुढं वाटतंय, बाकी कुणीच काय तात्या नाना गेलेत का गाडी आणि आपण तिघं, बाकीचं कोणी म्हणलंय सगळ्याला चला, पण आता काय माहीत कोणाच्या काय अडचणी आहेत.
अण्णा आणि तात्या गेले तर. हम्म.
चला काका,
हां चला, मी पण आवरलंय मस्तपैकी सगळं, टकाटकमध्ये कपडे घातलेत आणि थोडा अंधार पडायची वेळ बघतोय मी, कारण थोडंसं गिराईक हा हा तिकडे जायची बीड सांगितलं जायची आपल्याला, तर गिरायकाची वाट बघतोय.
इकडं इकडं जायची ना, इकडं जायची इकडं जायची ना. चला चला ना, चला चला इकडं.
चला जायचंय ना, उशीर होईल, उशीर होईल, जावं लागेल लवकर.
हा उशीर जावा.
हां उशीर झालाय, चला लवकर, चला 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 लवकर,
हा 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 चला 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 उशीर.
बसा बसा गाडी, बसा बसा गाडी, बसा गाडी, विराज पुढे बसा गाडी, बसा गाडी, बसा गाडी.
मला नाही बसायचं, मापच काय होत.
चला
किती गडबड आहे, गडबडच चालली विराजची बसायची. अयो बस बस लवकर बसला. जायचं, उशीर होतोय. सूर्य मावळाला गेलाय, गेलाय का मावळा सूर्य?
चला.
कुठे?
दिसेना मावळा.
चला, शी- आपलं करडू धरायचं, करडू. विराज, ए विराज ऐक ना, भाऊला फोन लावतोय मी, भाऊला बोलिलंय, भाऊ मला मी आता येतो उरकून, आपल्याला अर्धी जायला जोडीदार नाही कुणी.
बोला बोला ना.
मग बी आवडतं तुला, तू नाही का म्हणी तसलं ते
दीदी का मुंबईकडे वाघ
वाघाला घाबरतो तू, हा ती नाही का तसलं भूत येते तसले बी आवडतं तुला, तुला बी आवडत नाही का?
कोणत्या कुठं कोण येतं की
मला नाही माहित, आम्हाला माहित, त्यामुळे आपण जोडीदार नेऊ.
कोण येतं की कोणत्या जोडीचा
हा कुठून नाही नसतं येत, वाघ येत असतो, कुत्रे पळत येत, भा भा भा, कुत्रे कुत्रे कसे पळते आपल्या मागे संध्याकाळी, भा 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 भा.
कोणत्या आपल्या
त्याच्यामुळं
मग मग आपल्या सोबत कोणी
आपल्यासोबत मग दीदी, तू, मी आणि भाऊला बोललोय मी, आपण चौघ जण जाऊ
बावला का मग
चौघ कस काय?
सोबत.
पाच जण.
नको आपल्याला चौघ जण सोबत नको, सोबत बरं ना, अंधार पडला आपल्याला बे वाटतं ना मग ती कुत्रे बुकत येत, कुत्रे कुत्रे मागं पळत येत, त्याच्यामुळे आपण मग त्याला बोलिलंय, ते येतोय तोवर थांब, लय आरडाओरडा करू नको, चला चला म्हणू नको.
कमन कशाचं मग त्यांना फोन करा ना.
फोन लावलाय मी, फोन लावलाय मी, येतो म्हणलाय, कपडे बदलतोय, लावलाय.
नाही लावला. अरे फोन लावा आता.
ए दीदी लाव फोन, लाव लाव फोन, लाव बरं तू फोन लवकर दीदी.
हा. हॅलो भाऊ, लवकर या.
हा लवकर ये भाऊ, येतोय, फोन लावतोय, मग आपल्याला जायचं. हा पटकन पटकन ते फोन <laughs> लवकर लाव दीदी फोन, जायचंय आपल्याला.
फोन
आज लावला होता ना आत्ताच.
लावला होता बरं, लाव लाव लाव. तर आता आम्ही चाललो जागरणाला. तर जागरणाला जायला आम्हाला वाजल्यात सात वाजून पन्नास मिनिटं, म्हणजे दहाच मिनिटं कमी संध्याकाळच्या आठ वाजल्यात. इतका उशीर झालाय. इकडे चाललाय जाळ, इकडे ज्या लाईटा समोर दिसतात तिकडे जायचंय, तिकडून गाड्या पण येतात. इकडे काय टिंबी, उंच डोंगराव काय त्याकडं टिंबी. चला तर खूपच उशीर झाला आम्हाला निघायला, निघता निघता पार आठ वाजल्या म्हणायचं, आठला दहाच मिनिटं टाइम आहे, एवढा उशीर झाला रात्री. तर लवकर जायचं होतं विराजमुळं आणि दिदीमुळं.
दोघं आहे का? आपण दोघं आहे का?
काय काय आहे का?
आपण पण दोघं आहे का?
हा
आपण तिकडं लागायला गेलो.
रात्री गेलतो तर कल्याणी, मी आणि विराज आणि चाललो संध्याकाळचं.
हा हा तिकडं गेलो.
तर जाऊ दे, झाला उशीर होऊ परत आता काय करणार, पर्याय नाही. कारण दुकान बी चालविता चालविता नंतर गिरायक वाढलं, सात वाजता गिरायक वाढलं, ती पार आठच वाजल्या, मग गिरायकच कमी व्हायना आणि दुकान बंद करून जाता बी येईना.
काका गाडी जाईन तिकडं, गाडी जाईन तिकडं.
सगळे म्हणले होते उशीर झालाय, पण आता पर्याय नाही. पाणी प्यायचं
काका खात्यातच जाईन गाडी.
खड्ड्यात पाणी होईल, बरं आहे बरं आहे बरं, व्यवस्थित खड्ड्यात नाही जाऊन देत, व्यवस्थित.
पुढे पुढे पाणी पुढे.
हा.
आपल्या सर्वच वस्तीवरील तसेच सर्वच गावातील मंडळीला जागरणाला.